तुमचे स्वागत आहे माझे चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे रगडा. तर हा रगडा पाणीपुरी संगही खाता येतो आणि पॅटीस संगही खाता येतो. तर इथे मी सफेद वाटाणे घेतले आहे, हे छान साफ करून घेतले आहे आणि आता याला मी भिजायला ठेवणार आहे. तर हे बघा, बाउलमध्ये मी याला भिजवत आहे. 3 ते 4 तास भिजवायला लागतातच. तर हे छान भिजवून निघतील. नंतर आपण याला कुकरमध्ये 3 ते 4 सिट्ट्या करून घेणार आहोत. तर याला मी भिजवून घेते आता. तर इथे तुम्ही बघू शकता, मी वाटाणे सफेद वाटाणे भिजत ठेवलेले, ते छान आता भिजले आहे. आपण याला कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत, जेणेकरून आपला रगडा खूप छान असा तयार होईल. तर आपण कुकरला लावूया. तर याला मी कुकरमध्ये टाकून घेतलं आहे आणि शिजवण्यापुरतं 2 ग्लास असं पाणी टाकून घेत आहे. तुम्ही बघू शकता, मी 1 ग्लास पाणी अगोदर आणि हे अर्धच ग्लास पाणी मी टाकून घेतलं आहे. आणि आता याच्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ टाकून याला आपण 3 ते 4 सिट्या करून घेणार आहोत. थोडंसं मीठ टाकून घेऊया आपण अगोदर. तर हे बघा, मीठ टाकून घेतलं आहे मी. थोडीशी हळद लागेल. आपण कुकरला झाकण बंद करून शिट्ट्या काढून घेऊया. तुम्ही बघू शकता, मी कुकरचं झाकण खोललं आहे आणि खूप छान असा रगडा तयार झाला आहे. मीठ आणि हळद आपण अगोदर टाकली होती. आता थोडासा कोथिंबीर वगैरे टाकून आपण याला तयार करू शकतो. तर हे बघा, कोणी बटाटेही टाकतात, तर मी बटाटे शिजवून ठेवले आहे. वरतून कुणाला लागले तर मग कुस्करून टाकू शकतो आपण. तर बघा, झाला आपला रगडा तयार. तर तुम्हाला ही रगड्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि रगडा रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नक्की करून बघा. खूप छान लागतो हा रगडा. करून ठेवला तर 2 दिवस फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतो. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.